तर सनराईज होत आहे मित्रांनो.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल की मी दुसऱ्या शिपवरती आलो आहे, ऑनरच्या उमराणी म्हणून शिप आहे, त्या शिपवरती काहीच नाही मित्रांनो, येऊन चुकी केला आहे. तर बघू आता काय होतं आणि काय नाही. अजून किती दिवस काढायचे आहेत मला या शिपवरती. खूप म्हणजे खूप हालात खराब आहे माझी. असं वाटतं आजच जॉईनिंग केलं नवीन शिप. चला, दिवस कसे जातात ते समजेलच आता. नमस्कार मित्रांनो, तर सध्या आता मी वॉचवरती आहे. तर ॲक्च्युली यांच्या इंजिन रूममध्ये ECR नाही आहे. सर्व चेक करून पुन्हा म्हणजे मेस रूममध्ये जाऊन बसावं लागतं. तर आता जस्ट वॉच चालू झाला आहे, जातो इंजिन रूममध्ये, चेक वगैरे करतोय आणि पुन्हा मग जाऊन बसतोय. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा यांचं इंजिन रूम कसं आणि कसं नाही. तर आता मॉर्निंगचे 6 वाजलेत मित्रांनो. आणि थोडा काय उजेड दिसा लागलाय, शिप सुद्धा येता जाताना दिसत आहे. तर आणि सध्या आयलंड सुद्धा आलेला आहे, पण मी विचारलं दुबईमध्ये एंटर केलं तर नाही नाहीच बोलत आहे ते. काय माहिती नाही नक्की यांचं काय आहे आणि काय नाही ते. टँकर शिप आहे. आपल्या बोटीसारखी बोट वाटते मला ही छोटीशी. ठीक आहे, आता सध्या चला तुम्ही कंटिन्यू. तर सनराईज होत आहे मित्रांनो. भारी वाटतो व्ह्यू बघायला. डोंगराच्या मधोमध मस्त एकदम सूर्य उगवताना दिसतोय इथं. आणि हा असा नजारा. ही एक शिप आहे आणि इथे दुसरे शिप आहे. चला तर मित्रांनो, फायनली 16 तासानंतर आम्ही हमरिया पोर्टला पोहोचलो. संध्याकाळी 7:30 वाजता चालू केली होती सेलिंग आणि बराबर मॉर्निंगला 10:30 वाजता आम्ही पोहोचलो. पण अजूनपर्यंत पोर्टमध्ये एंटर नाही करत आहेत. हा समोर पोर्ट आहे. पोर्टच्या बरोबर समोरासमोर आणून ठेवला आहे शिप. आता कधी जातो पोर्टवरती काय माहिती नाही. आणि मला वाटते आजच आम्ही निघू दुबईसाठी परत रिटर्न, असं मला वाटते. कारण ही शिप फटाफट सेलिंग करते आणि जास्त कार नाही लोड करत. कारण मी ज्या शिपवरती काम करतो ती शिप 160 गाडी लोड करते आणि ही गाडी फक्त, सॉरी, ही शिप फक्त 55, म्हणजे त्याच्या कितीतरी पटीने कमी लोड करते. तर बघू आता लोडिंग कधी स्टार्ट होते आणि कधी नाही ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही जी लॉन्च चाललाय ना मित्रांनो, ही कुठे चालली आता? इकडनं दुबईवरनं पाकिस्तानला. म्हणजे शिप तर जातात तर जातातच, असे वाले लॉन्च सुद्धा जातात. आणि आम्ही चाललोत आता पोर्टमध्ये. भरपूर झोप आलाय.
झोप म्हणजे झोप सुद्धा भरपूर आला आहे, पण बर्थिंग झाल्यानंतर झोपू, कारण 12 वाजेपासून जागाच आहे अजूनपर्यंत. 12 वाजे, 12 तास कंटिन्यू जागा आहे. बघू आता लवकर बर्थिंग झाल्या पाहिजे आणि झोपतोय का. तर मित्रांनो, मी आलेलो आहे एक सेलिंगसाठी, पण माझी पाडी होणार आहे दोन सेलिंग करण्याची, कारण आम्ही बंदराबादला न जाता लेंगे पोर्टला जाणार. मी सुद्धा फर्स्ट टाईम चालला लेंगे पोर्टला. तर बघू तो पोर्ट कसा असेल आणि कसा नाही ते. आणि हा कार्गो आहे, ॲक्च्युली मिक्स कार्गो आहे असं बोलत आहेत. हा सुद्धा आहे, कार सुद्धा आहेत. आता बघू काय काय येतं ते. सध्या तरी हे आलं आहे कार्गो आणि बघू आता काय दुसरं काय आहे ते आणि काय नाही ते. आणि असं झालं की माझं या शिपवरती जास्त दिवसाचे ब्लॉग येणार नाही आहेत, कारण कमीच येणार आहेत, कारण चान्स नाही भेटत आहे व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर बघू, जेवढं जमेल तेवढे मी शूट करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण आपली शिप नाही आहे आणि आपला कॅप्टन नाही आहे, हा दुसरा कॅप्टन आहे. आपल्या कॅप्टनला माहीत होतं आपण यूट्यूबला व्हिडिओ अपलोड वगैरे करतो, म्हणून तो आपल्याला व्हिडिओ शूट करण्यासाठी देत होता. पण इकडचा कॅप्टनचा रूल आहे की मोबाईल जास्त नाही यूज करायचा कामाच्या टायमाला. तर बघू आता काय होतं आणि काय नाही ते. आणि जेवढा जमेल तेवढे व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करतो. चला, तुम्ही कंटिन्यू करा. कार्गो लोडिंग स्टार्ट झालेलं आहे. ट्रक आला होता, पण आता फोरक्लिफ्टने एक एक ठेवायला सुरुवात केला. मित्रांनो, रात्री 12 वाजता उठलेलो तो अजूनपर्यंत कंटिन्यू जागतोय. वाजल्यात किती? 8. अजून किती वाजेपर्यंत जागावं लागेल काय माहीत नाही. आणि कार्गो बघ, आता डिफरंट डिफरंट प्रकारचा कार्गो चालू आहे. आता हे आलं, याच्यानंतर काय येईल काय माहीत नाही. किती वाजेपर्यंत जागा लागेल ते सुद्धा माहिती नाही आहे. आणि त्या गाडीचे ॲक्च्युली फोरक्लिफ्टचे टायर सुद्धा स्लिप मारत, कारण दव पडलाय ना, दव पडल्या कारणाने टायर स्लिप मारत आहेत. चला आता बघू काय होतं आणि काय नाही ते. मला तर भरपूर झोप आलाय, पण झोपू नाही शकत. चला, कार्गो जिथपर्यंत लोडिंग होत नाही तिथपर्यंत. तर आत्ता 10:30 वाजल्यात मित्रांनो.
एवढा कार्गो लोड करून जरा अजूनपर्यंत सहा कार बाकी आहेत लोड करायचे. त्याच्यानंतर मग आम्ही निघू. अजून किती जागरण करावी लागेल काय माहिती नाही. झोप तर भरपूर आलाय. आता मित्रांनो, रात्रीचे 1 वाजल्यात आणि मी जस्ट मला रेस्ट करायला पाठवलं आहे. आता पुन्हा सेलिंग होईल, पुन्हा सेलिंग वॉचसाठी जायचं आहे, म्हणून रेस्ट करतोय. तर मी ब्लॉग इथे सेंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.